हा हे काना जन्म माझा झाला बंदशाळेला, हा जन्म माझा झाला बंदशाळेला, गावात काना गोंधळाला.
केसात लाव, केसात. बटवर बटवर.
देवकी पोटी जन्म घेतला घेतला देवकी पोटी जन्म घेतला घेतला बोवारे. हे कन्हैया, हे मोहना, हे कन्हैया, हे मोहना,
केसात लाव. खुश झाला पोर.
देवकीचा तो दया गणा, देवकीचा तो दया गणा.
आणि नाईट पॅन्ट कधी घालते मलाच माहित नाही. नाईट पॅन्ट कधी घालते मलाच माहित नाही.
देवकीचा तो दया गणा, देवकीचा तो दया गणा.
चुकला एका चुकला. अरे किती वेळा गाणं लय मोठी रे. 5 मिनिटं झाला, 5 मिनिटं झाला. आणि किती गाणी, एवढी मोठी गाणी ठेवतात,
भाऊला सांगता.
एवढी मोठी गाणी ठेवतात.
आठवा जन्म घेतला बंदीशाळेला वध करण्याला.
श्रद्धा किती बोलतोय?
आठवा जन्म घेतला बंदीशाळेला वध
श्रद्धा किती बोलते भाऊ?
शाबास. ये वा. ये शाबास. वा.
तीन ताल सप्तपाताळ ज्यामध्ये गमन करणारा श्रीकृष्ण भगवान म्हणतातोच मला. त्या धर्तीवर मोठमोठे दैत्य येऊन गेले, गोरगरिबांचा छळ करून त्यांच्या रक्ताचे पाठ व्हावं लागले. हे धरती मातेला सहन झाले नाही. तिने गायचे रूप धारण करून ब्रह्मदेवाला शरण गेले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, देवकीच्या पोटी आठवा पुत्र गोकुलात वाढत आहे, तो भक्तांचे रक्षण करीत दुष्टांचा नाश करीत.
हॅलो.
बोला पुंडलिक वरदे.
हरे विठ्ठल.
अरे हो, आले लक्षात. 16 शस्त्र 308 गोपिकांचा मेला गवळणी ताटमाट करून मथुरेमध्ये चालले. त्यांचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे.
हॅलो.
हे काम आपण न करता आपल्या संगतीच्या पेंद्या सुद्धा माग करूया. अरे पेंद्या, अरे सुद्धा मा.
हॅलो. वा.
हाक तुमची देवा आमच्या कानावर आली, ऐकताच देवा सारी धांदल झाली, ऐकताच देवा सारी धांदल झाली. हाक तुमची देवा आमच्या कानावर आले, हाक तुमची देवा आमच्या कानावर आली, ऐकताच देवा सारी धांदल झाली. ऐकताच देवा सारी धांदल झाली. हाक तुमची देवा आमच्या कानावर आले.
नरेन काढ का
हाक तुमची देवा आमच्या कानावर आले. ऐकताच देवा सारी धांदल झाली. ऐकताच देवा सारी धांदल झाली. मंजुळ मुरली ऐकुणी तान भूक हरली.
वाघ्या काय म्हणतात? वाघ्या गाणं करताय ए.
मंजुळ मुरली ऐकुणी तान भूक हरली.
तो ना वाजवणारा बाकम
ऐकताच देवा सारी धांदल झाली.
केबल मॉनिटर त्याला.
ऐकताच देवा सारी धांदल झाली. हाक तुमची देवा आमच्या कानावर आले. हाक तुमची देवा आमच्या कानावर आले. ऐकताच देवा सारी धांदल झाली. ऐकताच देवा सारी धांदल झाली. लागे उडही तुझ्या भेटी कमरे भाकर काठी काठी देव तू सदा आमचा श्री हरी.
नाही बघले.
लागे उडही तुझ्या भेटी कमरे भाकर काठी काठी देव तू सदा आमचा श्री हरी. मंजुळ मुरली ऐकुणी तान भूक हरली. मंजुळ मुरली ऐकुणी तान भूक हरली. ऐकताच देवा. हाक तुमची देवा आमच्या कानावर आले. हाक तुमची देवा आमच्या कानावर आले. ऐकताच देवा सारी धांदल झाली. ऐकताच देवा सारी धांदल झाली. तुझ्या भेटीसाठी मैणे भरून आले. तुझ्या भेटीसाठी मैणे भरून आले. गोकुळ नगरी सारी डोलून गेली. गोकुळ नगरी सारी डोलून गेली. हाक तुमची देवा आमच्या कानावर आले.
हाक तुमची देवा आमच्या कानावर आले, ऐकताच देवा सारी धांदल झाली, ऐकताच देवा सारी धांदल झाली, ऐकताच देवा सारी धांदल झाली.
ये. शबास. Hello hello. वा.
लगेच काय मस्त.
Hello hello. ये. प्रेक्षकांच्या मनापसंतीतून.
अरे, आपल्याला हाक कोणी मारली?
मला काय ऐकू नाही आला.
ऐकूया, तू बाहेर असेल. अरे, आपल्याला कृष्णदेवाने हाक मारले. आता कृष्णदेवाचे दर्शन करूया.
आशीर्वाद.
देवा, असे घाई घाई हाक मारायची कारण कोणते?
पेंदा सुद्धा तुम्हाला घाई घाई बोलवण्याचे कारण म्हणजे 16 शस्त्र 308 गोपिकांचा मेला. गवळणी ताटमाट करून मथुरेवर चालले, त्यांचा रस्ता प्रतिबंध करा. येतोच मी.
ठीक आहे देवा. अरे भैऱ्या, तुला सांगितली कामगिरी ऐकली काय देवाने?
मी भैरा.
हा?
मी भैरा आहे.
तू बहिरा आहे? अरे, देवाने मोठी कामगिरी आपल्याला संपवली आहे.
ती कोणती?
अरे, 16 शस्त्र 308 गोपिकांचा मेळा ताटमाट करून मथुरेच्या बाजारात चाललंय. त्यांना आपण अडवायचं आहे.
नाही अडवले मग काय करणार?
ही कामगिरी तुला जमेल काय?
आपल्याला नाही जमणार.
नाही जमणार? चल जरा आपल्या संगतीला वाकड्याला बोलूया.
मग हाक मार.
अरे वाकड्या, रे वाकड्या.
काका.
अरे वाकड्या.
आलो आलो.
हा.
मध्ये काठी लागलो कपिलेच्या पाठी, मोडला न तीन माझा पाय पाय, मोडला न तीन माझा पाय. काठी लागलो कपिलेच्या पाठी, हातामध्ये काठी लागलो कपिलेच्या पाठी, मोडला तीन माझा पाय पाय, मोडला तीन माझा पाय. हातामध्ये काठी लागलो कपिलेच्या पाठी, हातामध्ये काठी लागलो कपिलेच्या पाठी, मोडला न तीन माझा पाय पाय, मोडला न तीन माझा पाय. हातामध्ये काठी लागलो कपिलेच्या पाठी, हातामध्ये काठी लागलो कपिलेच्या पाठी, मोडला तीन.
हा, कुठं आहे?
माझा पाय पाय मोडला माझा पाय पाय मोडला माझा पाय. गाली मारी गाय तुकाले गेली त्या दिशेने, गाली मारी गाय तुकाली गेली त्या दिशेने. शोधून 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 मिलेना मिलेना, मोडला माझा पाय पाय, मोडला माझा पाय. हातामध्ये काटे लागलो कपेलेच्या पाटे, हातामध्ये काटे लागलो कपेलेच्या पाटे, मोडला माझा पाय पाय, मोडला माझा पाय, मोडला माझा पाय.
जा जा पॅनला ए बाबा कसा आला जा जा पॅन. ए घे जरा, घे जरा.
हातामध्ये काटे लागलो कपेलेच्या पाटे, हातामध्ये काटे लागलो कपेलेच्या पाटे, मोडला माझा पाय पाय, मोडला माझा पाय पाय, मोडला माझा पाय
ए वाकड्या, अरे एवढा उशीर का झाला?
अरे काय रे काय, अरे काय सांगू तुला. अरे कपिला गाय तिला जरा सकाळ सकाळ सोडली होती, आला तिच्यावर फटकेचा वाघ आला.
हा.
अरे फिरवाय गेलो, अरे वसार घेल तर आराम. पाठी मागे गेलो, काठी अशी उघडतोय, अरे लात मारला पायावर.
कुठं आहे पायावर?
अरे ही काय ते हे बघ लाल दिसत, तिथंच मारला मग लाल. मग सावका सावकाश आलो म्हणून उशीर झाला रे.
हा ठीक आहे ठीक आहे.
ते जाऊन दे, तुला वरडाय काय झालं ते आधी सांग.
अरे मला वाटलं म्हणजे कृष्णदेवाने मोठी कामगिरी संपवली आहे.
अरे तुम्ही मोठी कामगिरी एवढी म्हणजे तुम्ही आवतो ना दोघं जण,
अरे आम्हाला लोकांना जपणार नाही.
अरे आम्हाला जमेना ना,
एवढी मोठी आहे,
हो एवढी मोठी आहे.
मोठे
अशी कोणती कामगिरी सोपवलं नाही?
अरे अशी कोणी
तुझ्याशिवाय होणारच नाही,
काय
तुझ्याशिवाय होणार नाही.
तुझ्याशिवाय होणार नाही कामगिरी.
मग तुम्ही काय कामाचं?
अरे काय आम्हाला काय जमत होती का?
नुसतं सोटकेजन आलो.
मग
कोणती कामगिरी सोपवली आहे?
अरे 1600 308 गोपिकाचा मेळा ताटमाट मथुरा बाजार चालेल, त्यांचा रस्ता बंदोबस्त करायचा आहे.
हा आपल्याला सांगितलं नाही, तुम्ही दोघं जण होतो.
आपल्याला सांगितले नाही. अरे आम्हाला जपणार नाही कामगिरी.
अरे मी असा वाकडा तिकडा, मला कसं जमणार?
चालेल चालेल, हा देणार नक्की.
तुम्ही मला साथ देणार नक्की? चल मग.
शबास. ए शबास. ए.